आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. येळवीत बाळूमामा मंदिरात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. पालखी व कीर्तन सोहळा पडला पार. जत येळवी येथे गुरुपौर्णिमेनिमित्त कीर्तन करताना युवा कीर्तनकार कुमार वैभवीताई सुतार महाराज. जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने गुरुपौर्णिमा निमित्त बाळूमामा मंदिरात पालखी व कीर्तन सोहळा आयोजित केला होता. या दोन्ही सोहळ्याला भाविकांनी अलोट गर्दी केली होती. पालखी व कीर्तन सोहळ्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता बाळूमामांच्या नावाने चांगभलच्या गजरात ढोलाच्या निनादात पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. पालखीत बाळूमामांची मूर्ती व पादुका स्थापित करण्यात आली होती. पालखीने मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा मारल्या. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक पंचाक्षरी अंकलगी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर येळवीची सुकन्या व सध्या देवाची आळंदी येथील राधेमोहन मुलीची वारकरी शिक्षण संस्थेत अध्यापन करणारी हबब कुमारी वैभवताई लक्ष्मण सुतार महाराज यांचे कीर्तन पार पडले. 1.5 तासाच्या कीर्तनात कुमारी वैभवताई सुतार महाराज यांनी उपस्थित भक्तांना विविध दृष्टांत दिले. आपले जीवन जर सार्थक करायचे असेल तर आईवडिलांची सेवा करा, गुरूंचा मान राखा, संतांचा दास व्हा, तरच जीवनाचा उद्धार होईल. कलियुगातही बाळूमामासारखे संत होऊन गेले. त्यांनी जो आचरणाचा धडा शिकवला आहे त्या वाटेवर चाला, गोरगरिबांना मदत करा, अन्नदान करा, असे आवाहन कुमारी वैभवीताई सुतार महाराज यांनी यावेळी बोलताना केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष नवनाथ काळे व कमिटीचे सर्व सदस्य, बाळूमामा सेवक यांनी परिश्रम घेतले. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.